परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक सत्याऐंशी. श्री मारुतीबुवा रामदासी सज्जनगड यांना पत्र. श्रीराम Samartha. वरदपूर आश्रम, दिनांक दहा मे एकोणीसशे सदुसष्ट. चिरंजीव मारुती यास आशीर्वाद. तुझे अनुष्ठान उत्तम चालले आहे असे चिरंजीव लक्ष्मीनारायण यांनी सांगितले. तू आश्रमातील सुपारीच्या झाडांना पाणी घालण्याची सेवा स्वखुशीने स्वीकारली आहेस असे समजले. साधकांनी आपली उपासना सांभाळून थोडीफार सेवा करावी हे उत्तमच. थोडेसे श्रम केल्याने शरीर पिळदार राहते, तसेच मनही मोकळे होते. निष्काम कर्मयोग चित्तशुद्धीकरिता फारच उपयुक्त ठरतो. आपले ध्येय गाठण्यासाठी निष्काम सेवा करावी आणि सतत स्वरूपाचे अनुसंधानही टिकवावे. खाली आश्रमात तुला पोटभर जेवण घालतात का? कधी मध्येच भूक लागल्यास चिरंजीव हरगोपाल याचेकडून शेंगदाणे किंवा पोहे मागून घ्यावेत. गुरुसान्निध्यात कसलाच संकोच न करता पचेल ते खावे आणि खूप साधना करावी. येथील सृष्टीसौंदर्य आणि हवामान फारच उत्तम असल्यामुळे मन प्रसन्न राहत असेल. घरदार स्वजन सोडलेल्या साधकाने उपासनेच्या योगाने गुरुकृपा संपादून आपले जीवन धन्य करून घ्यावे. इतिशम श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.